कळंब शहरातील केम्ब्रिज इंग्लिश स्कूलमध्ये अध्यापनाची सुवर्णसंधी. विविध विषयांचे शिक्षक भरणे आहेत. दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा आणि व्हॉट्सॲपवर आपले डॉक्युमेंट्स पाठवून द्यावेत.
ही यात्राचं स्वरूप सांगितलेलं आहे, परंतु सगळे म्हणले आम्ही लातूरून 1000 आणू, 500 आणू, उस्मानाबादून आणू, परंतु बीड जिल्ह्यामधून 750 लोक घेऊन ही यात्रा मसाजोगमधून सुरुवात करेल आणि हा टेम्पो हजारोच्या संख्येने इथून पुढच्या काळामध्ये चालत राहील आणि बीडमध्ये त्याचा फार मोठा समारोप होईल असं मला वाटतंय. महिला दिन असल्यामुळं आम्ही 200 महिलांना त्या ठिकाणी चांगल्या समाजकार्य करत असणाऱ्या 200 महिलांना पण इन्व्हाइट केलेलं आहे. पण आमचा जास्तीत जास्त प्रयत्न असा राहणार आहे, एक हजाराच्या संख्येने आम्ही तिथून सुरू करू आणि हा बीडमध्ये येईपर्यंत, नाट्यगृहामध्ये येईपर्यंत आम्ही बार्शी नाक्याला आल्यानंतर मोमीनपुरा असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून, अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याला अभिवादन करून, शिवाजी महाराज चौकाला अभिवादन करून, महात्मा गांधींना अभिवादन करून आम्ही नाट्यगृहामध्ये याचा समारोप करणार आहे. बीड जिल्ह्यातील जे काही सामाजिक चळवळीत काम करणारे लोक आहेत त्यांना आम्ही सर्वांना मी काल जवळपास फोनवर बोललोय, आज सुद्धा सगळ्यांची भेट घेणार आहे आणि प्रत्येकाला पर्सनली बीड जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष आणि या सामाजिक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून प्रत्येकाला उपस्थित राहावं अशी मी सगळ्यांना विनंती करणार आहे.
किती टप्पे आहेत त्याचे?
हा एकूण 2 टप्पे आहेत. सकाळी चालल्यानंतर सकाळी 8 वाजल्यापासून सुरुवात होईल, संध्याकाळचा मुक्काम नेकनूरला होईल. हे 26 किलोमीटरचं अंतर, 21 किलोमीटरचं अंतर आम्ही पहिल्या दिवशी पार करणार आहोत. आणि नेकनूरहून निघाल्यानंतर मांजरसुंब्याच्या ब्रिज खाली आम्ही एक कॉर्नर मीटिंग घेणार आहोत. ज्या ब्रिज खाली गेल्यानंतर तिकडून वाशी, भूम, परांडा आणि आष्टी, पाटोदा नगरचे लोक तिथे सामील होणार आहेत आणि त्या लोकांना घेऊन आम्ही पाली येथे नागनाथ मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये दुपारचा विसावा घेऊन 4 वाजता आम्ही बीडमध्ये बार्शी नाक्यावर एंट्री करणार आहोत.
काँग्रेसच्या बाहेरचे प्रदेश पातळीवरचे काही चेहरे सहभागी होत आहेत का?
आम्ही सगळ्यांना इन्व्हाइट केलंय. ही पक्षविरहित यात्रा आहे. हे फक्त इनिशिएटिव्ह कुणाला तरी घ्यावा लागेल म्हणून काँग्रेस पक्षाने इनिशिएटिव्ह घेतला आणि प्रत्येकाला काँग्रेसच्या तर सर्व ज्येष्ठ नेत्यांना आम्ही आवाहन केले आणि मित्र पक्ष असतील, सर्व पक्ष असेल, सर्व पक्षीय व्हावं आणि सामाजिक बांधिलकीतून व्हावं असा आमचा प्रामाणिक इच्छा आहे. ही यात्रा पदयात्रा घेत असताना ज्या दिवशी पदयात्रा ठरली त्याच्या 3 दिवस आधी आम्ही धनंजय देशमुख, संतोष अण्णाचे भाऊ, त्यांची सुद्धा परवानगी घेतली. त्यांनी सांगितलं की सामाजिक सर्व होत असेल तर मी आणि वैभवी सुद्धा या यात्रेमध्ये आम्ही जेवढे 5 किलोमीटर होईल, 7 किलोमीटर होईल, आम्ही याच्यामध्ये चालणार आहोत. सगळ्या विविध संघटना असतील, दीपक भाऊ बारगजे असतील, दीपक भाऊ नागरगोजे सर असतील, आमचे नलावडे सर असतील, तुमचे काय माकपचे सर्व जे काही अध्यक्ष आहेत ते सर्वांना मी याच्यामध्ये बोललेलो आहे आणि सर्वांनी यावं असं मला वाटतं.
हे यात्रेचा मार्ग जो आहे, यात्रेचा जो मार्ग आहे तो मस्साजोग ते बीडच का?
मग प्रेसला नाही आले आज कोणी?
म्हणजे बीडच समारोप का?
हा, आमच्या डोक्यामध्ये काय होतं की आता म्हणजे ही पहिली यात्रा आहे बीडमध्ये, तर आम्ही असं म्हणलो होतं की बीडमध्ये जे सामाजिक बांधिलकी बिघडलेली आहे, बीडमध्ये जे जास्त प्रमाणात बीडमध्ये, इथून पुढच्या काळामध्ये परभणीमध्ये होणार आहे, इथून पुढच्या काळामध्ये उस्मानाबादमध्ये होणार आहे, पण बीड जे मूळ सेंटर आहे, आपण बघितलं की म्हणजे अनऑफिशियल मी सांगतो की परवा दिल्लीचा एक सर्वे आला होता बीडमध्ये, तर काय म्हणून आला होता की त्यांना अशी माहिती मिळाली होती की एकाला हार्टचा प्रॉब्लेम झाला, हार्टचा प्रॉब्लेम झाल्यानंतर त्यांना अँजिओप्लास्टी करत असताना त्यांना कळालं की हे अमुक डॉक्टर अमुक ह्याचे आहेत, तर तो पटकन उठला, साहेब मला तुमच्याकडून करायची नाही. म्हणजे ही जे अनास्था आपल्या याच्यामध्ये आली हे कुठंतरी संपवण्यासाठी बीडला सुरुवात करू असा हा उद्देश होता. बाकी याच्यामध्ये
आपण म्हणला सर्व पक्षीय आहे, मग प्रेसला नाही आहेत का सर्वजण?
बीडमध्ये
नाही, नाही ऐका ना, इनेस नाही ऐका सर्व, मी काय म्हणलो की हे बरोबर आहे तुमचा मुद्दा, काँग्रेसने इनिशिएटिव्ह घेणं कुणाला तरी पुढाकार घ्यावा लागेल.
का आपण फक्त काँग्रेस पुढाकार घेत आहे?
अजून आजपर्यंत कुणीतरी पुढाकार घेणं गरजेचं होतं, पण बीड जिल्हा काँग्रेस कमिटीनं हा पुढाकार घेतलेला आहे. त्याच्यामध्ये सर्व पक्ष लोक सामील होतात. या यात्रेमध्ये काँग्रेसचा कुठलाही झेंडा नसणार आहे, काँग्रेसचा कुठला अजेंडा नसणार आहे, राजकीय काही नसणार, पण पुढाकार कुणाला तरी घ्यावा लागेल. एक संघटना म्हणून हे साधी गोष्ट नाही की सगळे लोक जमवणं, सुरुवात करणं. सुरुवात झाल्यानंतर ते हळूहळू त्याच्यावर त्याला मोठं रूप येईल, पण कुणीतरी सुरुवात करावी अशी इच्छा होती म्हणून काँग्रेस पक्षानं सुरुवात केली.
सामाजिक जे एकोपा आहे तो कुठेतरी कमी होत चालला आहे आणि त्यासाठी आता तुम्ही सद्भावना यात्रा देखील काढताय, परंतु याला जबाबदार कोण आहे आणि याला जबाबदार असणाऱ्या व्यक्तींना तुम्ही निमंत्रण दिलंय का? त्यांचं काही प्रबोधन करणार आहेत का तुम्ही या माध्यमातून?
नाही, आता आपण ह्या गोष्टी, आपण ही जी सद्भावना यात्रा आहे ते सर्वांना घेऊन चालायची, त्याच्यामध्ये कुणी येऊन जर ऐकणार असेल तर आम्हाला त्यांची हरकत नाही, परंतु हा सगळा ही आता बांधिलकी ही बीड जिल्ह्यातील तरुणांची आहे, पुढच्या फळीची आहे आणि ह्यांनीच हे थांबावं लागेल. हे कुणी नेते मंडळी थांबवू शकणार नाहीत. पण आता मी परवा काल आम्ही काही पोलीस भरतीच्या प्रशिक्षण सेंटरला भेट दिली साहेब, तिथं सुद्धा असं जाणवलं मुलांमध्ये इतका उत्साह आहे, ते मुलं म्हणले आम्ही स्वतः येणार आहेत, आम्ही स्वतः सामील होणार आहेत. काही ठिकाणी लोकांना घरं मिळत नाही, काही पुण्यासारख्या ठिकाणी आम्ही बघितलं इतकं दुरावस्था. काल तर आपण टीव्हीवर बघितलं असेल की कोथरूडचं पुणे, सॉरी कोथरूडचं बीड होता कामा नये असं बॅनर लागले. म्हणजे ही बीडचा अस्मिता जपण्याची आपल्या तुमच्या सर्वांची जिम्मेदारी, हे ह्याच्यासाठी आपण
नाही नाही, त्यांचा प्रश्न असा आहे की याला जबाबदार कोण, एवढंच उत्तर सांगा.
नाही, ह्याला जबाबदार प्रवृत्ती, मी जे काय म्हणतो ज्या वाईट प्रवृत्ती आहेत, बघा चांगला माणूस आणि वाईट माणूस, म्हणजे राम चांगले होते आणि रावण वाईट होता, म्हणजे काय होता की वाईट विचाराला आपण रावण नाव दिलं.
ऐका ना, मला सांगा, आम्हाला सांगा, नेते मंडळी आहेत का सामान्य जनता आहे?
आणि नाही नाही नेते मंडळी नाही, नाही बरोबर आहे, सर्वसामान्य जनता नाही, नेते मंडळी जी आहेत त्या नेते मंडळींना धडा शिकवण्याचं सगळ्याचं काम एक तरुण पिढीचे सामाजिक कार्यकर्त्याचं आहे असं माझं मत आहे.
उत्तर थेट बोला ना. म्हणजे जातीय सलोखा नेत्यांमुळे बिघडला असं म्हणायचं.
हो, 100% की जे जे एक मी काय सांगतो की जे काही हे म्हणून मी माझं म्हणणं असं आहे की हा जो सामाजिक सलोखा आहे की नाही, प्रत्येक नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना आवर घातला पाहिजे आणि चांगल्या मार्गावर आणलं पाहिजे, हे माझं प्रामाणिक मत आहे.
प्रदेश.
लेवलचे कोणते कोणते नेते चालणार आहेत?
आमच्या प्रदेश पातळीवर खासदार रजनीताई पाटील असतील, खासदार कल्याण काळे साहेब असतील, अमित भाई असतील, पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील, बाळासाहेब थोरात साहेब, आम्ही सर्वांना इन्व्हाइट केले. मॅक्झिमम लोक या सद्भावना यात्रेमध्ये येणार आहेत आणि ही सद्भावना यात्रा परवा डिक्लेअर केल्यापासून संपूर्ण महाराष्ट्रामधून आम्हाला फोन येत आहेत की कसं यायचं, कुठे यायचं, आणि याला एक चांगलं रूप येईल असं आम्हाला वाटतंय. नुसतं बीड जिल्ह्यातूनच नाही तर बाहेरच्या जिल्ह्यातून सुद्धा खूप चांगली लोक इथे येणार आहेत.
ही जी सद्भावना यात्रा आहे, तुम्ही जी म्हणताय की दोनच महिन्यापूर्वी जातीवाद बिघडला वगैरे, पण मूळ असं वाटतं की लोकसभेच्या निवडणुकीपासून जातीवाद सुरू झाला, त्याचे गुन्हे पण दाखल झाले.
सद्भावना यात्रा घडवून आणायला उशीर का?
मग काँग्रेसला आता एवढा उशीर का जाग आली?
नाही, काय होतं बरं का की ह्या निवडणुका लोकसभा झाली, लोकसभा झाल्यानंतर आजपर्यंत जिल्ह्याचा पायंडा होता की निवडणुका संपल्यानंतर सगळ्या गोष्टी सुरळीत व्हायच्या, परंतु या पहिली वेळ आहे या बीड जिल्ह्यामध्ये निवडणुका व्हायच्या, निवडणुकापुरते लोक निवडणुका लढायचे, परंतु जातीय सलोखा जास्त या 2024 मध्ये जास्त बिघडला. त्यामुळे अशी भूमिका घेतली की ते काय होईल शांत असं वाटलं, पण महाराष्ट्रामध्ये नाही देशामध्ये पहिली वेळ असेल की सतत 60 दिवस झालं बीड जिल्हा टीव्हीवर आहे असं माझ्या मते. आपण सुद्धा पत्रकार आहात, दुसरा विषयच नाही, सामाजिक बांधिलकीचा विषय नाही, कुठल्या गोष्टीचा विषय नाही, तर फक्त जातीय सालोखा बिघडवण्याचं काम जे सगळ्यांनी केले त्याला आपण सर्वांनी मिळून त्याला सुधारावं लागेल असं मला वाटतं. येस, धन्यवाद. आपण सर्वजण आलात, आपल्याला नाश्ता करून जायचं. समाजामध्ये जो दुजाभाव चाललेला आहे हा रोखण्यासाठी काँग्रेस एक पाऊल पुढे येत आहे. त्यामुळं 8 मार्च जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं मस्साजोग येथून संतोष अण्णा देशमुख यांना श्रद्धांजली वाहून ही यात्रा 2 दिवसाची यात्रा 8 आणि 9 मार्च रोजी बीडमध्ये येत आहे आणि बीडमध्ये येऊन त्या यात्रेचा समारोप होणार आहे. याचं नेतृत्व आमचे प्रदेशचे अध्यक्ष आदरणीय सपकाळ साहेब, खासदार रजनीताई पाटील, खासदार कल्याण काळे आणि प्रदेशचे सर्व पदाधिकारी या यात्रेला उपस्थित राहून या यात्रेमध्ये आम्ही संतोष अण्णा देशमुखाच्या कुटुंबियांना सुद्धा विनंती केली आहे आणि सर्व सामाजिक संघटना, विविध सामाजिक कार्यकर्ते, डॉक्टर्स, वकील यांना सर्वांना विनंती केली आहे की बीडचा सामाजिक सलोखा राखण्यासाठी या सद्भावना यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही यात्रा 51 किलोमीटरची यात्रा आहे. पहिल्या दिवशी 21 किलोमीटर आम्ही चालणार आहोत, दुसऱ्या दिवशी 26 किलोमीटर चालणार आहोत आणि बीड शहरामध्ये आल्यानंतर बार्शी नाका, मोमीनपुरा, आंबेडकर पुतळ्याला अभिवादन करून, अण्णाभाऊ साठेंना अभिवादन करून, छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून, महात्मा गांधींना अभिवादन करून ही यात्रेचा समारोप यशवंतराव चव्हाण नाट्यगृह येथे होणार आहे.